श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्वाचे नियम आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर आता काही दिवसांमध्येच मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर व्रताचे उद्यापन कधी करावे आणि व्रताचे नियम कोणते, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी होत आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात, तर एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार 5 डिसेंबर 2024 रोजी, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर 2024 रोजी, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर 2024 रोजी आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही अडचणामुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न की पूजा नेमकी कशी कधी मांडावी. तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी 12 वाजेच्या आत पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेत जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी 5 ते 7 यावेळी तुम्ही पूजा मांडणी करू शकता. ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते, कारण या वेळेत माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी म्हणजे 12 ते 4 या वेळेत पूजा मांडणी करू नका.
कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा अगदी सुखासमाधानाने प्रसन्न वेळेत आपण माता महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. विधिवत पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य जल द्यायचं आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमल तांदळाने काढून घ्यावे. त्यावर चांदीचा किंवा पितळीचा कळश स्थापन करावा. या कळशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात पाणी भरावे. तसेच त्या कळशावर स्वास्तिक काढावा. यात 5 आंब्याची पाने, नागवेलीची पाने किंवा 5 प्रकारच्या फळांची, फुलांची, झाडाची पाने त्यात ठेवावीत. पाने ठेवून झाल्यावर जर घरात असतील तर कळशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकायचे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का कळसात टाकायचा आहे. त्यावर आता नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडी वर असेल असे नारळ कळशावर ठेवावे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. सर्वप्रथम भूमिपूजन. भूमीवर गंध, पुष्प, अक्षता अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन. दिव्याला फूल अक्षता वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन. घंटीला फूल अक्षता वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे.
हळद, कुंकू, अक्षता, फुले गणपती व लक्ष्मीला लाल फुलं जरूर अर्पण करावी. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरे व माता लक्ष्मीला 5 फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. गायीला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गायीला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कळशातील डहाळ्या किंवा पाणी वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवाव्यात. कळशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी.